इंदापुरातून पोलीस हवालदार विष्णू केमदारने हे आज सकाळी पहाटेपासून बेपत्ता झाले केमदारने यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली असून या चिठ्ठीतून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांवर त्यांनी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप केलाय संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्नीची तक्रार दाखल करून घेतली आहे परंतु जर माझ्या नवऱ्याच्या जीवाचे काही बरे वाईट झाले त्याला वरिष्ठ पोलीस अधिकारी जबाबदार राहतील आणि लवकरात लवकर माझ्या नवऱ्याला शोधून काढावे अन्यथा मी माझ्या मुलांसह पोलीस ठाण्यासमोर येऊन बसणार असल्याचे हवालदार केमदरने यांच्या पत्नीनं म्हटले या संदर्भात उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांनी प्रतिक्रिया दिली असून पोलीस खात्याकडून या संबंधित कर्मचाऱ्याचा शोध घेतला जाणार आहे त्यासाठी पोलीस पथक तयार करण्यात आले आहे चिठ्ठीमध्ये मध्ये यांनी जे आरोप केले आहे त्या आरोपांची वरिष्ठ कार्यालयाकडून चौकशी केली जाईल आणि त्या पद्धतीचा अहवाल कार्यालयाला पाठवला जाईल असं उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलं आहे माझे मिस्टर मी सकाळी उठले त्याच्या आधीपासून घरात नाहीत मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना इकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल आणि एक चिठ्ठी पाठवली त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अंड्राकर यांच्या नाव यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे त्याच्यामध्ये कशामध्ये सांगितलं चिठ्ठीमध्ये मध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरची <laughs> बघितली <दुणा। laughs> परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रावर मध्ये चिठ्ठी सापडली पर त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकी तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत हा माझा प्रश्न मला काय वाटत नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्या बरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की काय झालं हे मला म्हणत होते त्यांच्याकडे प्रतिबंधाचं टेबल होता त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं तु, तु, म्हणणं का की, की तो रात्रीच्याला कनेक्शन करतो तो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेतली साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची जबाबतची काही खरकर झालेली ही मला माहिती नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे पगार नाही काय नाही काय नाही का त्या बेटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायचं मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी कालच्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही रात्री फक्त जरा जरा टेन्शनमध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही तो टी संदर्भात काय बी माझ्याला माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या देणार हे कुठे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते हे माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळाला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकरवाळा समोर तुम्ही पोलीस स्टेशन आत्महत्या करेल या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काय तुमच्या संपर्कात किंवा बोलण्याचा असतं का गेले महिनाभर म्हणून तुम्ही रात कुठे होता मी गेल्या महिन्यापासून मी गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल पासून ते कामावर नाहीत मी त्यांना विचारलं तर मी का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चालले बारामतीला चाललोय एवढ्या विक्रेत काय नाही ते गेल्या पंधरा दिवसात तर एवढ्या एड्यासारखे करत होती की काय सांगायचं नाही तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चट्टी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या दोन चार वर्षांमध्ये गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झालं मी पियायच काय घेऊन बसून आणि कर हो या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसतो त्याच्यामुळे मला बाकीचं माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी पोरं स्टेशन स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही काय मध्ये केमदारने यांची पत्नीने त्यांचे पती केमदारने हे मिसिंग झालेले आहेत या अनुषंगाने तक्रार दिलेली आहे आमची प्रायोरिटी ही सध्या केमदारने यांना शोधणे ही आहे त्या अनुषंगाने आम्ही पथक तयार केलेले आहेत आणि ते त्यांचा शोध घेत आहेत त्यांनी बेपत्ता होताना एक चिठ्ठी त्यांनी लिहिलेली आहे दे त्यामध्ये त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आणि कर्मचाऱ्यांवर काही आरोप केलेले आहेत त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयामार्फत त्याची चौकशी चालू आहे आणि त्या चौकशीच्या अनुषंगाने जे दोषी असतील त्यांचा तसा अहवाल तयार केला जाईल आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल